गेली 33 वर्ष कोणतीही तक्रार न करता मराठमोळे कलाकार जोडी सुखानं संसार करत आहे. ही जोडी म्हणजेच अभिनेत्री सुचित्रा बांदेकर आणि अभिनेते aadeshbandekar. सुचित्रा व आदेश हे दोघेही लोकप्रिय जोडीपैकी एक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ही जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. दोघांनीही त्यांच्या अभिनयाने रसिकांच्या, प्रेक्षकांच्या मनात घर केलेले आहे. सुचित्रा व आदेश यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. आदेश यांनी आजवर होम मिनिस्टर या कार्यक्रमातून लोकप्रियता मिळवलेली आहे, तर सुचित्रा यांनी अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांची मन जिंकलेली आहेत. सुचित्रा बांदेकर आणि aadeshbandekar यांनी पळून जाऊन लग्न केलेलं आहे. त्यांच्या प्रेमाचे अनेक किस्से आजवर आपण ऐकले आहेत. याबाबतीत सुचित्रा बांदेकर यांनी बऱ्याच मुलाखतीमध्ये भाष्यसुद्धा केलेलं आहे.
आदेश आणि सुचित्रा
यांचं लग्न झालं तेव्हा आदेश जमतेम 365 रुपये महिना कमवत होते. आदेश यांच्याकडे काम नसल्याने दोघांचेही घरचे विरोध करत होते. प्रचंड विरोध असतानाही लग्न त्यांनी केले होते. घरचे जबरदस्ती करून दुसरीकडे लग्न करून देतील या भीतीने आदेश यांच्याकडे सुचित्रा यांनी लग्न करण्याचा हट्ट धरला होता. काही काम नसतानाही आदेश लग्नाला तयार झालेला, पण त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा पळून जाऊन लग्न केले. ही कथा अनेकदा सुचित्रा यांनी मुलाखतीदरम्यान सांगितलेली आहे. घरच्यांचा विरोध ते घरच्यांच्या मनात जागा मिळवण्यापर्यंतचा दोघांचा प्रवास खूपच उत्तम आहे. अगदी सहजतेने व दोघांच्या स्वभावाने त्यांनी त्यांच्या घरच्यांची मने जिंकलेली आहेत. नुकतीच सुचित्रा यांनी सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी सुचित्रा यांनी आदेश यांच्याबद्दल बरेच भाष्य केले. त्यावेळी सुचित्रा यांनी बोलताना त्यांच्या घरच्याबाबतही भाष्य केलेलं होतं. यावेळी बोलताना सुचित्रा यांनी त्यांच्या वडिलांची आठवण करत खूप भावूक झाल्या. त्यांनी वडिलांच्या अशा अचानक जाण्याचं माझ्यावर खूप मोठं संकट आलं आहे हेही सांगितलं आहे. ते पुढे म्हणाल्या की माझ्या बाबांना अल्झायरचा आजार होता, तरीसुद्धा ते आदेशला ओळखायचे, आदेशला भेटण्याची इच्छा व्यक्त करायचे. त्यांचं निधन झालं आणि आदेशलाही खूप वाईट वाटलं, तोही मधल्यामध्ये खूप तुटला होता. माझे बाबा गुडेकर हे आज या जगामध्ये नाही आहेत, पण ते सोबत असतात आमच्या, सर्वत्र आम्ही त्यांना पाहत असतो, असेही ती म्हणाली होती. सुचित्रा पुढे म्हणाली, आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. पुढचा मागचा कसलाही विचार न करता लग्न केलं. त्यावेळी सर्व जबाबदारी अंगावर आली आणि गरजेपोटी मी काम करायला सुरुवात केली. आदेशच्या घरूनही मला पाठिंबा होता. माझे बाबा.
आता या जगात नसले तरीही त्यावेळी त्यांनी मला खूप पाठिंबाही दिलेला होता. त्यांना अल्झायमरचा आजार असला तरीही ते कोणतीही गोष्ट लक्षात ठेवणे खूप अवघड जात होतं, तरीही ते आदेशला खूप लक्षात ठेवायचे. हा आजार असला तरीही सुचित्रा पुढे म्हणाल्या की त्यांच्या आजारामुळे त्यांना दुसरं काहीच लक्षात नव्हतं, पण आदेश याचं नाव त्यांना मरेपर्यंत लक्षात राहिलं. तर तुम्हाला सुचित्रा बांदेकर हे आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती सर्वात आधी मिळून जाईल. तर सुचित्रा बांदेकर यांच्या वडिलाला आपल्या चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.